नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि प्रत्येकाला या पंढरीनाथाच्या भेटीची ओढ लागलेली आहे. सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. तर या पांडुरंगाविषयी मी तुम्हाला माझी एक छोटीशी कथा सांगणार आहे. ऐकूया. कथेचे नाव आहे माईंच्या भेटीला आले पांडुरंग. सकाळी साडेसातची वेळ होती. माई तुळशीला पाणी घालत होत्या. नुकतीच देवपूजा आटोपली होती आणि अंगणातल्या तुळशीला त्या पाणी घालत होत्या. आनंद काहीतरी तिथे अंगणातच काम करत होता. इतक्यात त्याच्या मोबाईलवर फोन वाजायला लागला. बघतो तो काय, कुसुम मावशीचा फोन. ए माई, तुझ्या कुसुम मावशीचा फोन आलाय, बघ घेतेस ना? अगं बाई, इतक्या सकाळी काय फोन आला तिचा? माईने तो फोन हातात घेतला. कुसुम या आनंदने स्पीकर ऑन केला आणि माईंना फोन दिला. हां, काय म्हणतेस कुसुम, इतक्या सकाळीच कसा काय फोन केलास? अगं माई, त्या महाजनांची दिंडी निघणार आहे, त्याच्यामध्ये मी हजार रुपये भरलेत, आता तुझे पण भरते, येतेस ना तू? अगं कुसुम, तुला तर माहीत आहे मी आजारी आहे, माझं येणं शक्य नाही गं, आणि पाय पण दुखतात माझे. अगं जाऊ ना आपण. नको कुसुम, हे बघ ते आनंद आणि सुम सुनबाई मला काही पाठवायला तयार नाहीत आणि माझी पण तब्येत बरी नाही, त्यामुळे मी काही येत नाही, तू जाऊन ये आणि पांडुरंगाला माझा नमस्कार सांग. बरं बरं ठीक आहे. तिने कुसुम मावशीने फोन बंद केला. माई ते तुळशीला पाणी घालून हळूहळू घरात आल्या आणि देवासमोर बसल्या आणि त्यांनी पांडुरंगाला मनोभावे नमस्कार केला. त्या दोन वर्षापासून या वारीला जात होते आणि कुसुम मावशी आता हे तिसरं वर्ष होतं. कमीत कमी तीन वर्ष तरी वारी करावी असं सर्वजण म्हणतात, म्हणून यावर्षीही त्यांना वारी करायची होती. पण अशा त्यांचे गुडघेही खूप दुखायला लागले होते आणि पायी चालतानाही खूप त्रास होत होता. त्यामुळे यावर्षी वारी करणे शक्य नाही असे त्यांच्या मनाने ठरवले. शिवाय आनंद, सुनबाई हेही त्यांना पाठवायला तयार नव्हते. पांडुरंगा, इथूनच मी तुला नमस्कार करते असं म्हणून त्यांनी माईंनी पांडुरंगाला नमस्कार केला. माई दररोज टी व्हीसमोर बसून त्या वारीच्या बातम्या ऐकत होत्या. आज कुठे आली, आज पालखी आली, ज्ञानदेवांची पालखी आली, तुकारामाची पालखी आली, दिवेघाटात पालख्या आल्या आणि वारकरी जात आहेत, घोडे नाचतायत, रिंगण होतं आहे, सगळ्या सगळ्या बातम्या त्या बघायच्या टी व्हीसमोर बसून. पेपरमधल्या बातम्या वाचायच्या, फोटो बघायच्या आणि त्यांचे डोळे भरून यायचे. आपण जाऊ शकत नाही याचे त्यांना अतिशय वाईट वाटत होते. त्यांचे त्या जेवणाखाणाकडे कशाकडेच लक्ष नव्हते. नाना आणि सुनबाई माईंना म्हणाले, माई अगं असं करू नकोस, तू की नाही जेवणाखाणाकडे किती दुर्लक्ष केलंस, बघ तुझी तब्येत कशी झाली आहे, तू असं करू नकोस. पण माईंचं कशातच लक्ष नव्हतं आणि याचा वायचा तोच परिणाम झाला. त्या खाण्यापिण्याकडे लक्ष नसल्यामुळे माई आजारी पडल्या आणि त्यांना ताप आला. उद्या आता आषाढी एकादशी आणि आज त्यांचं अंग चांगलंच गरम झालं. संध्याकाळी डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी पाहिलं, ताप बराच होता. त्यांनी त्यांना इंजेक्शन दिलं आणि माईंना ग्लानी आली आणि माई अंथरुणावर पडल्या.
सगळे जेवणं बिवणं आटोपली, सगळेजण जिकडे तिकडे निदानित झाले. आणि रात्री अकरा वाजता अचानक दाराची बेल वाजली. माई खडबडून जाग्या झाल्या. अगं बाई, एवढ्या रात्री कोण आलं? माई हळूहळू उठल्या पलंगावरून आणि त्यांनी दाराची खिट्टी काढली. बघतात तो काय, कुसुमावशी दारात. कुसुमावशीला बघून माईंना खूप आनंद झाला. अगं बाई कुसुम, तू कशी इकडे? अगं उद्या आषाढी एकादशी आणि तू आज कशी काय आलीस? अगं माई, तुला काय सांगू, त्या वारीमध्ये इतकी रेटारेटी, त्या पांडुरंगाच्या मूर्तीपर्यंत जाणं काही शक्य नव्हतं. मग मी काय केलं, नामदेव पायरीला दर्शन घेतलं, हात लावलं आणि उलटी परत फिरले. परत बसमध्ये सुद्धा जागा मिळत नाही म्हणून मी भरभर भरभर स्टँडवर आले. माझ्याबरोबर दोन चार बायका होत्या. आम्हाला जी बस मिळाली त्या बसमध्ये मी बसलो आणि आलो बघा मी. आणि उतरल्यावर मी रिक्षा केली आणि आधी तुझ्याकडे आले. म्हटलं तुला तीर्थप्रसाद द्यावा आणि मग पुढे जावं. बरं बरं, मुद्दाम आलीस का तू? बरं बरं. मग माईने तिला कुसुमावशीला बसवलं. कुसुमावशीने तिच्याजवळचा प्रसाद आणि तीर्थ माईंना दिलं. प्रसाद तोंडात घातला, तीर्थ हातात दिलं. माईने ते तीर्थ प्यायलं. माईंना एकदम बरं वाटायला लागलं. मग माई म्हणाल्या, कुसुम, तू मला प्रसाद आणलास त्यामुळे मला पांडुरंगाचं दर्शन घडलं बघ. माईंनी कुसुमावशीला पायावर डोकं ठेवलं आणि लोटांगण घातलं. इतक्यात अगं माई, ए माई, उठतेस ना? कोणाला आवाज देतेस तू? माईना हलून हलून आनंद उठवत होता. माई खडबडून जागा झाला. अरे कुसुमावशी गेली का? कुसुमावशी? अगं तुझा आवाज ऐकून मी इकडे आलो. कुसुमावशी कुठे आहे? अरे हो, आत्ता आली ती कुसुमावशी. तिने मला तीर्थप्रसाद दिला आहे बघ. मी तिच्या पायावर डोकं ठेवलं, नमस्कार केला, मला पांडुरंगाचा प्रसाद मिळाला. आनंदला वाटलं यांचा ताप वाढला आहे. अगं माई, रात्रीचे दोन वाजलेले आहेत ना, असं काय करतेस तू? कोणी आलं नाही गेलं नाही. नाही रे. माईंचे डोळे भरून आले. कुसुमावशी आली ती, तिने मला तीर्थप्रसाद दिला. आनंद घरात गेला आणि त्याने थर्मामीटर आणलं. माईंचा ताप पाहिला. रात्री तीनपर्यंत ताप होता, पण आता मात्र त्यांचा ताप एकदम नॉर्मल झाला होता. आनंदला आश्चर्य वाटले. त्यांचा आवाज ऐकून सुनबाई आली, नाना आले. सुनबाई माईंना म्हणाली, माई, तुम्हाला रात्रंदिवस त्या विठुरायाचा ध्यास लागलेला आहे, म्हणून तुम्हाला वाटलं की पंढरीराय आले, हो की नाही? कुसुमावशी आली नाही, कोणी आले नाही, तुम्हाला सगळे भास झालेत. इतक्यात त्या रडवेल्या झाल्या. नाही गं, खरंच कुसुमावशी येऊन मला प्रसाद देऊन गेली. अगं हे बघ, माझा अजून हात हे आहे, मी प्रसाद घेतला, तिने माझ्या तोंडातच प्रसाद दिला आणि तीर्थ मात्र हातात दिलं होतं मला. नानांनी त्यांच्या पाठीवर हात फिरवला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे सुनबाई, शांत हो माई, शांत हो सुनबाई, आले असेल आली असेल कुसुमावशी असं म्हणून माईंना त्यांनी पाठीवरून हात फिरवला. माई जागे झालीस का? उठतेस का? पाणी पितेस का? नानांनी विचारलं. माई चांगल्या जागा झाल्या होत्या, पण त्यांचा विश्वास बसत नव्हता की कुसुमावशी आली नाही. त्यांना चक्क आठवत होतं कुसुमावशी आलेली, तिने मला तीर्थप्रसाद दिलेला. माई हळूहळू उठल्या. नानांनी त्यांच्या हाताला हा हाताला धरलं आणि माई देवघरात गेल्या आणि देवघरात बसून त्यांनी पांडुरंगाच्या फोटो पुढे लोटांगण घातलं, दिवा लावला आणि पांडुरंगा <clears throat> मला शक्ती दे असं म्हणून त्या पांडुरंगापुढे हात जोडून थोडा वेळ बसल्या. मग नानांनी त्यांना उठवलं हळूच आणि पलंगावर नेऊन बसवलं. ती रात्र अशीच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळीच माईंचा ताप उतरला होता. माईंना ताजंतवानं वाटत होतं. इतक्यात आनंद, सुनबाई, नाना सगळेजण तयार झाले. ए माई, आज आपल्याला की नाही त्या लांबच्या विठोबाच्या मंदिरात जायचं आहे बरं का, चल तू आवर, आंघोळ करतेस का, दर्शनाला जायचं आहे विठोबाच्या. अरे हो करते आज आंघोळ, आज बरं वाटतंय मला असं म्हणून माई उठल्या आणि निघाल्या बरं का. इतक्यात आंघोळ आंघोळ करून आपल्याला जायचं पंढरीला म्हणून त्या निघाल्या. आत्ता दहा मिनिटात तयार होते बरं का असं म्हणून माईंच्या अंगात उत्साह संचारला होता. इतक्यात आनंदच्या मोबाईलवर फोन आला. अगं माई, कुसुमावशीचा फोन. अरे कुसुमावशीचा फोन, काय म्हणते? आनंदने माईंना फोन दिला आणि स्पीकर ऑन केला. अगं माई, मी पंढरपूरहून बोलते, हे बघ मी तुझ्यासाठी प्रसाद वगैरे सगळं घेतलं आहे बरं का पंढरपूरहून. अगं ए माई, अगं ए कुसुम, असं काय म्हणतेस, तू तर मला काल येऊन भेटून गेलीस, मला तीर्थप्रसाद दिलास. तिकडनं कुसुमावशी म्हणाले, अगं नाही, इतकी गर्दी आहे इथे, आज आता दर्शन घडलं आहे मला पंढरीनाथाचं आणि आता मी आज निघणार, म्हणजे उद्या तुझ्याकडे येईन भेटायला, संध्याकाळी मला बस मिळेल आणि उद्या येईन तुला भेटायला. मी अजून पंढरपुरातच आहे बरं का, मी काही आले नाही आणि गेले नाही. माईंच्या डोळ्यातून घळघळ अश्रू व्हायला लागल्या आणि त्या एकदम मटकन खालीच बसल्या. नाना आले, ए माई काय झालं, असं का करतेस? माईंच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायला लागल्या, त्यांच्या रडणे काही थांबेना. त्यांनी पंढरीनाथापुढे लोटांगण घातलं. पंढरीराया, तू किती मला समजून घेतलंस, माझं येणं तुझ्याकडे होत नाही, मला वारीला येणं होत नाही हे तू समजून घेतलंस आणि त्या कुसुमावशीच्या रूपात तू मला दर्शन दिलंस. पंढरीराया, खरंच तुझी लीला किती अगाध आहे. तुझ्या या लीलेपुढे खरोखर मी नतमस्तक झालेले आहे. पंढरीराया, मला क्षमा कर, मी आले नाही पंढरीला, पण तू येऊन मला इथे दर्शन दिलंस असे म्हणून माईंच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायला लागल्या आणि त्यांनी विठोबापुढे लोटांगण घातले. तो कॉम्प्युटर इंजिनियर असलेला आनंद मात्र त्यांच्याकडे बघत राहिला आणि त्याला आश्चर्य वाटले. रात्री एवढा तीन चारपर्यंत तीनपर्यंत ताप होता, आज माई एकदम ठणठणीत बऱ्या झालेल्या आहेत. खरंच का त्यांना पांडुरंगाने दर्शन दिलं असेल, खरंच का त्यांना प्रसाद मिळाला असेल? या प्रश्नाचं उत्तर मात्र त्याच्याजवळ नव्हतं. त्यानेही भक्तिभावाने हात जोडले आणि सर्वांनी पांडुरंगाला नमस्कार केला. मैत्रिणींनो, ही माझी छोटीशी कथा तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या कथेला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत मैत्रिणींनो. मी नेहमी माझ्या चॅनेलवरून भक्तिगीतं, भावगीतं आणि माझ्या छोट्या छोट्या कथा टाकत असते. आज मला या आषाढी एकादशीनिमित्त तुमच्याशी हा संवाद साधावा वाटला म्हणून मी आज तुम्हाला ही कथा सांगितलेली आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.